तीन साहित्यिकांची तुम्हाला थोडक्यात माहिती सांगणार आहे. माहिती सांगताना म्हणजे माहिती अशी भरपूर आहे की त्यांनी लिहिलेले जे काही साहित्य आहे ते थोडं थोडं मी. बंधू भगिनींनो, मला आज या ठिकाणी यावयास 8 मिनिटे वेळ लागला. याचे कारण मला इथे यावयास वाट मिळाली नाही हे होय. शेवटी मागल्या बाजूने भिंतीवरून उडी मारून मी आलो. भिंतीची उंची 4.5 फूट होती. उड्या मारलेल्याला बरीच वर्ष झाली, पण आजही यशस्वीपणे उड्या मारू शकतो हे यावरून सिद्ध झालं. भिंतीवर बसलेल्या माणसाने मला विचारलं सुद्धा, येथे तुमचं काय काम? येथे अत्रे यांचे व्याख्यान आहे. अत्रे म्हणजे मीच असे मी त्याला सांगितले. त्यावर तो म्हणाला, <laughs> काहीतरीच काय सांगताय राव. तर माझा आजचा व्याख्यानाचा विषय विनोदाचं व्याकरण हा. यात व्याकरणापेक्षा विनोदावरच जास्त जोर आहे हे तुम्ही ओळखलं असेलच. निव्वळ व्याकरणावर जर मी व्याख्यान देऊ लागलो तर दादोबा पांडुरंगाच्या कुटुंबातील तरी मंडळी जमतील का नाही याची मला शंका आहे. दादोबा पांडुरंग म्हणजे कोण? त्यांनी व्याकरणावर पुस्तकं लिहिली. दादोबा पांडुरंग तर्खडकर. तर अत्रे आज व्याकरणावर बोलणार आहे अशी रस्त्यात कुणीतरी चर्चा करत होते. व्याकरण हा माझा अगदी कच्चा विषय होता. तेव्हा आपण व्याकरणावर बोलणार हे ऐकून मलाही बरे वाटले. पण आज मी निव्वळ व्याकरणावर बोलणार नाही. मुंबईच्या एका दैनिकात मी विनोदाचं राजकारण या विषयावर बोलणार आहे असे जाहीर झाले आहे, पण मी राजकारणावरही बोलणार नाही. विनोदांबद्दल लोकांत फार गैरसमज फार आहे. बायकांचा तर माझ्याबद्दल भलताच गैरसमज आहे. व्याख्यान ऐकताना माना त्यांना खाली घालाव्या लागतात, पण माझा असा अनुभव नाही की हजारो सुंदर मुलकी माझ्या व्याख्यानामुळे अवनत व्हावी असे मी काही बोलेल असे नाही. विनोदी माणसाबद्दल भलतेच गैरसमज असतात. ज्ञानी माणूस गंभीर असतो, तो जीवनाच्या तळाशी उडी मारतो. विनोदी माणूस उथळ असतो, तो वरवर पाहतो कारण त्याला काही कळत नाही, तो खोलवर जाऊ शकत नाही असे लोक समजतात. पण जमिनीवर सरपटणाऱ्या किड्यापेक्षा वरवर आभाळात उडणाऱ्या चंडोलाला जास्त कळत असतं. विद्वान हा गंभीर असतो, पण मी गंभीर नाही म्हणून मी विद्वान नाही असे काही जण समजतात. विनोद म्हणजे गंमत नव्हे. तुम्ही इथे वेड्यासारखे हसायला आला असे मी मानत नाही. मी लोकांना सन्मार्ग दाखवतो. तर काही लोक म्हणतात अत्र्यांनी लोकांना बिघडवलं. आता जगात तसे पाहिले तर दुःखेच दुःखे भरली आहे. माणूस जन्माला आल्यापासून मरेपर्यंत त्याच्या मागे दुःखांचा ससेमेरा आहेच. तुम्ही 9 वाजता माझ्या व्याख्यानाला आला, पण 11 वाजता 2 मिनिटांनी म्हातारे व्हाल, मृत्यूच्या अधिक जवळ जाल. काळ हा कधी न थांबणारा प्राणी. मृत्यूला आपण फार भीतो. याशिवाय माणसाने पृथ्वीवर जे रोग निर्माण केले आहेत त्याचे वर्णन काय करावं? माणसाच्या आशा पूर्ण होत नाही. सकाळ संध्याकाळ दुसऱ्याची बोलणी खावी लागतात.
याशिवाय दारिद्र्य, अपमान इत्यादी गोष्टी आहेतच. या दुःखांचा जर आपण विचार केला तर आपण जगतो तरी का, असा प्रश्न पडेल. अशा परिस्थितीत तर खरं माणसाने आत्महत्याच करायला पाहिजे. पण दुःखाने भरलेल्या या विश्वात मानवाला मिळालेल्या विनोदाच्या महान देणगीमुळं तो जगत असतो. माणसाला भाषा येण्यापूर्वी हसता येते. हास्य ही मानवाची मूलभूत प्रवृत्ती आहे व त्यावरच विनोद उभारला गेला. जीवनातील विसंगती, विकृती यांच्याकडे जो दयाबुद्धीने पाहतो तो विनोदी, अशी व्याख्या अरिस्टॉटलने केली. आता दुःखातून हास्य कसं येतं याचं तुम्हाला एक उदाहरण सांगतो. 1914 साली आम्ही मॅट्रिकच्या वर्गात होतो. त्यावेळी आमचे एक शिक्षक आजारी पडले. आता त्यावेळी जर्मनीबरोबरची लढाई नुकतीच सुरू झाली होती. जर्मनीने हिंदुस्थान घेतले तर आमची मॅट्रिक परीक्षा चुकेल असे आम्हाला वाटत होते. आमच्या शाळेतील एक लोकप्रिय शिक्षक त्याचवेळी मरणोन्मुख अवस्थेप्रती गेले. ते आजारी होते खूप. ते जातील का काय असं आम्हाला वाटलं. तेव्हा आम्ही 400-500 विद्यार्थी त्यांच्या घरी गेलो. आता तुम्ही 10-20 विद्यार्थी आहात, ते 400-500 विद्यार्थी म्हणून त्या शिक्षकांच्या घरी गेले आणि त्यांचा ग्रंथ अर्ध्या तासात आटोपणार म्हणून वाट पाहत बसले. थोड्या थोड्या वेळाने एक एक विद्यार्थी आत जाईल आणि अजून संपले नाहीत म्हणून सांगेल. शाळेतील एका मूर्ख ड्रॉइंग मास्तराने दूरदर्शीपणाने त्यांचा पाच सुद्धा काढून ठेवला आणि सामानही आणून ठेवले. मंडई शहराच्या दुकानातून फडके मडके वगैरे आम्ही आणले. 9 वाजले, 10 वाजले, 11 वाजले तरी मास्तर आपले तसेच. परमेश्वरा, यांना आपल्या घरी ने अशी केविलवाणी प्रार्थना सुद्धा आम्ही केली. पण शेवटी शेवटी पहाटे 4 वाजता ते गेले. आता हा प्रसंग घडला तेव्हा कोणी हसले नाही, पण आज आपण या प्रसंगी हसत आहोत. जीवनात अनंत दुःखे आहे, ते दुःखे सहन करून कधी कधी हसू येते. माधव जुलियन वारले तेव्हा आम्ही सर्व मंडळी स्मशानात गेलो होतो. नरसोपंत केळकर हेही स्मशानात आले, पण प्रसंग अतिशय दुःखाचा. अशा वेळी एक तरुण कवी तेथे आला आणि तात्या, माधवराव गेले हो म्हणून त्यांना भर स्मशानात त्याने मिठी मारली. आता यावेळी हसावे की रडावे हे कळेना. वास्तविक जगातील दुःख हा विनोदाचा विषय होऊ शकतो. बकासूर ओरडला अलरडूर, भीमाने मारला भुरका भुर, बकासुराने मारली थप्पड, भीम म्हणाला लोणचे फक्कड, बकासुराने हाणला ठोसा, भीम म्हणाला इडली डोसा, बकासुराने बुकल्ली मान, भीम म्हणाला चटणी छान, बकासुराने हाणली ठोकर, भीमाने दिली एक ढेकर, बकासुराने मारली गदा, भीम हसला खदा खदा. बकासुराला घाम फुटला, तेव्हा भीम जेवून उठला. वा वा वा. मृत्युंजय कादंबरीतला प्रसंग आहे. शेवटची शिष्टाई करण्याकरता श्रीकृष्ण हा हस्तिनापूरमध्ये आलेला आहे आणि हस्तिनापुरात तो त्याची शिष्टाई फेल जाते. दुर्योधन म्हणतो, पांडवांना मी 5 गावच काय, पण सुईच्या अग्रावर राहील एवढी जमीन सुद्धा देणार नाही. आणि त्यावेळी श्रीकृष्ण दरबारातून निघतो आणि कर्णाला म्हणतो, कर्ण चल, कर्ण तू माझ्याबरोबर चल, मला तुझ्याशी काही बोलायचंय. आणि असं म्हणून त्याला हस्तिनापूरच्या बाहेर घेऊन जातो. आणि त्यावेळेस हे कर्ण सांगतोय सगळं श्रीकृष्णाच्या भेटीचं, ते ऐका. चल कर्ण. त्यानं मला एका डेरेदार वटवृक्षाच्या दाट छायेखाली चालण्याचा संकेत केला. रथ मार्गावर तसाच सोडून तो माझा हात हाती घेत त्या विशाल वृक्षाच्या एका गर्द छायेखाली आला. एका काळ्या पाषाणावरची दाटलेली धूळ आपल्या उत्तरीयानं झटकत तो यादवांचा तेजस्वी नायक त्यावर बसला. शेजारी जागा असूनही मी त्याच्या चरणांजवळ बसलो. कलिंग देशात महेंद्रावर अशाच एका वटवृक्षाखाली भगवान परशुरामाचं मस्तक मी आपल्या मांडीवर घेतलं होतं. तो दिवस मला आठवला. आज माझा हात श्रीकृष्णाच्या हाती आला. तसाच वटवृक्ष माथ्यावर होता. सूर्यास्ताच्या तिरकस सोनेरी किरणात श्रीकृष्णाचं निळं शरीर तळपत होतं. कंठातील पुष्कराज, माणिक, मौक्तिक, हिरे, वैदुर्य यांचे गुंफ त्याच्या श्वासोश्वासाबरोबर मंद लयीत वरखाली होत होते. मस्तकावरचा सोनेरी मुकुट परावर्तित प्रकाशवलय फेकत होता. मी बसलेल्या हिरवळीवरचा एक चपळ मातकट कीटक त्याच्या कुंकुममय पितांबरावर चढत असलेला मला दिसू लागला. कारण तुला एक प्रचंड धक्का देणारं एक सत्य सांगण्यासाठी मी आज तुला सगळ्यांमधून एकट्यालाच नगराबाहेर आणलं. ते मावळतीचं तेज बघ आणि मी काय सांगतो ते नीट ऐक. दोन डोंगरकडात रेंगाळणाऱ्या सूर्यदेवाकडे बोट दाखवून तो हे जिव्हाळ्यानं म्हणाला. त्याचा आवाज मुरलीसारखा मधुर होता. सांग सांग यादवराज, धरतीची उलथापालथ झाली तरी मला आता कोणताही धक्का बसणार नाही. मी त्याच्या धारदार नाकाकडे पाहत म्हणालो, कारण कर्ण तू सुतपुत्र नाहीस, राधा आणि अधिरथ त्यांचा पुत्र नाहीस तू. माझ्या डोळ्यात खोलवर उडी घेऊन त्यानं माझ्या मनाचं सरोवर पार घुसळून टाकलं. ताडकन उठून मी कितीतरी मोठ्यांदा किंचाळलो, काय म्हणतोस, मी सुतपुत्र नाही, राधामातेचा पुत्र नाही? नाही यादव राजे, असत्य आहे, असत्य आहे. एक वेळ तुझं सुदर्शन चालव, पण याचा जिभेचा खडक चालवू नकोस. मी सांगतोय ते सत्य आहे. तू क्षत्रियांचाही क्षत्रिय शोभशील अशा एका दिव्य कुळातील आहेस. तू राजमाता कुंती देवींचा प्रथम पुत्र आहेस. पश्चिम क्षितिजावर तुला तुझं कुळ सांगण्यात काही चूक तर होत नाहीये ना? हे काटेकोरपणे पाहणाऱ्या साक्षात सूर्यदेवांच्या हिरण्यगर्भाचा तेजपुत्र आहेस तू.
त्यानं पश्चिम क्षितिजाकडे बोट उंचावलं. माझ्या सर्वांगातल्या रक्ताचे कण कसे त्याच्या शब्दांबरोबर उधळू लागले. हर्ष, अभिमान, महानतेची जाणीव यांनी मनाचा कोश फुटून नेत्राच्या पन्हाळीतून सरसर पाझरू लागला. मी सूर्यपुत्र आहे, मी सूर्यपुत्र आहे म्हणून आनंदानं ओढत धुंद होऊन थै थै नाचावं असं वाटू लागलं. माझ्या जीवनाचं राजवस्त्र सामाजिक संकेतांच्या, स्वार्थाच्या, अमन्यतेच्या धुळीत तपन तपन निर्दयपणे तुडवणाऱ्यांना गरजून सांगावंसं वाटत होतं, मी सूर्यपुत्र आहे. सांगितलं ते बघा. माकडाचे दुकान. एका माकडाने काढले दुकान. आली गिरायके छान छान. मनीने आणले पैसे नवे. म्हणाले शेठजी उंदीर हवे. गरुड म्हणाला घेऊन झाप. 2 रुपयांचे काढा साप. अस्वल आले नाचवीत पाय. मधाचा भाव काय? कोल्ह्याने मागितला गुळाचा रवा. कोल्ह्याने मागितला गुळाचा रवा आणि म्हणाला मांडून ठेवा. माकड म्हणाले लावून गंध. आता झाले दुकान बंद. वा.